नवरात्र उत्सवाच्या उत्सवात कॅम्प क्रमांक 2 मध्ये मंगळवारी रात्री अचानक दहशतीचे वातावरण पसरले. गरबा सुरू असताना सराईत गुन्हेगाराने थेट शिवसेना शाखा प्रमुखावर बंदूक रोखली आणि क्षणातच हवेत गोळीबार करत परिसरात भीतीचे वातावरण निर्माण केले. बालाजी मित्रमंडळ व शाखा प्रमुख बाळा भगुरे यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या या गरब्यात रात्री 11:30 वाजता सोहम पवार हा तरुण दाखल झाला. "मी इकडचा भाई आहे, परवानगी घेतली का माझ्याकडून?" अशी धमकी देत त्याने बाळा भगुरे यांच्यावर बंदूक रोखली. प्रसंगावधान राखत मध्यस्थी करण्याचा प्रयत्न झाला, मात्र संतप्त सोहमने हवेत दोन गोळ्या झाडल्या आणि काही क्षणातच आनंदमय वातावरण गोंधळात बदलले. महिला, तरुण, लहान मुले जीव वाचवण्यासाठी पळापळ करताना दिसले. गोळीबाराचा आवाज होताच सगळीकडे एकच गोंधळ उडाला. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. बाळा भगुरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आणि बुधवारी सकाळी कॅम्प क्रमांक 4 मधून आरोपी सोहम पवार व त्याचे वडील अनिल पवार यांना अटक करून पिस्तूल जप्त करण्यात आले असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे. या प्रकारानंतर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. शहरात ऐन सण उत्सवांच्या काळात पिस्तुलांचा सर्रास वापर, दहशतीचे वातावरण आणि पोलिसांच्या कारवाईनंतरही गुन्हेगारांचे मनोबल इतके उंचावले कसे? यापूर्वीही विनयभंगाच्या आरोपीने जामिनावर सुटल्यावर दहशत माजवत उत्सव साजरा केला होता. त्यावरून पोलिसांवर मोठी टीका झाली होती. आरोपींची धिंड काढण्यात आली होती. तरी असे प्रकार सतत होत असल्याने नागरिकांमध्ये नाराजी आणि भीती पसरली आहे. नवरात्र उत्सवातील रंगत अचानक बंदुकीच्या गोळीबाराने मलिन झाले. शहरात कायद्याचा धाक शिल्लक आहे का, असा प्रश्न आता उभा राहिलाय. The police news bureau, Mumbai.